बालमित्रांनो, 18 फेब्रुवारी 2024 रोजी जी परीक्षा झाली ना तुमची, त्या प्रश्नपत्रिकेत खरंच एक चूक होती बरं का. कोणती ती सगळ्यात शेवटी मी सांगणार आहे. बघा बरं, आता पहिला प्रश्न कसा आला होता, एकवचनी. आता मला सांगा, ह्याच्यातलं एकवचनी अनेकवचनी सापडणं किती सोपं आहे. त्याच्यानंतर पूर्णविराम, उद्गारवाची चिन्ह, अर्धविराम, स्वल्पविराम हे सुद्धा किती सोपं आलं होतं. त्याच्यानंतर भूतकाळी वाक्य ओळखा, हे तर किती सोपं होतं. त्याच्यानंतर शुद्ध शब्द ओळखा, ज्याचं वाचन जास्त आहे त्यांना हे प्रश्न नक्की सुटतंच आहे. त्याच्यानंतर आता हा तर वाक्प्रचार इतका सोपा होता ना, इतका की तिसरीच्या मुलांना सुद्धा येईल. त्याच्यानंतर ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये आता म्हणी, आता तुमच्या पुस्तकात जेवढ्या म्हणी आहेत तेवढ्या सगळ्या म्हणी वाचून तुम्ही छान अभ्यास केलात तर पुढं तुम्हाला वाचावं लागेल की नाही, मग तुमचं वाचन ज्यांचं वाढलेलं आहे त्यांना हे आलंच असेल. त्याच्यानंतर हे बघा, हे सिस्टीमसाठी शब्द, हे तर लई सोपा प्रश्न होता. आबा बाबा बाबा, 8 ते 10 साठीचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तर इतके सोपे आणि मनोरंजक प्रश्न असतात बघा. 8 ते 10 मधलं पहिल्यांदा 10वं सोडवायचं, नंतर 9वं सोडवायचं आणि 8वं, हे सगळं शिकवलेलंच आलं हे तर. 11वा प्रश्न, याच्यामध्ये काय दिलं होतं, शब्दसमूहाबद्दल एक, हे तर अत्यंत सोपं होतं. ज्यांना अ आ इ ई हे सगळी बाराखडी पाठ आहे त्यांना हे तर वर्णानुक्रमे आलंच असेल. आता हा तर बघा, गंजी गवताची असती तसं धान्याची काय असती, हे ज्यांना पाठांतर केलंय, ज्यांनी पुस्तकातलंच आलंय बरं का, हे पुस्तकाच्या बाहेरचं नव्हतं हे. त्याच्यानंतर पहिली ते चौथीच्या अभ्यासक्रमावर आधारित हे प्रश्न आला होता. आबा बाबा, बोलकी साठीचा विरुद्धार्थी शब्द, हे तर फारच सोपा होता. त्याच्यानंतर प्राणी आणि निवारा, हे धड्यात तुम्ही जे पाठांतर केलंय त्याच्यातलंच आलं होतं. आता त्याच्यानंतर हे सुद्धा दरवर्षी असे प्रश्न येतातच. मग तुम्हीच सांगा बरं, हे आहे का नाही सोपं? सोपं नाही, खूप सोपं. त्याच्यानंतर आता हा प्रश्न, पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थाने वापरला जात नाही असं म्हणले. आता हा तर का नाही नीट मन लावून वाचलं तर वाचल्यावर आलंच. आता हे तर न खरं तर हे गिफ्ट आहे, हे गिफ्ट. 19 ते 21 पर्यंतचे प्रश्न म्हणजे उतारा वाचा आणि उत्तरं द्या, म्हणजे ह्याच्यातच उत्तरं दिलेले आहेत, प्रश्नपत्रिकेतच उत्तर आहेत. म्हणजे किती सोपे, 19 ते 21 पर्यंतचे प्रश्न, अत्यंत सोपे प्रश्न. हा तर प्रश्न उतारासुद्धा वाचायची गरज नाही, ॲटोमॅटिक येईल. अरे बापरे, 22 ते 24 पर्यंतचे प्रश्न म्हणजे इथं तुम्हाला दिलेली आहे एक जाहिरात, आणि ती जाहिरात बघा आणि जाहिरातीवर बघून तुम्हाला प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. इतकं सोपं होतं. 22, 23 आणि 24 पर्यंतचे प्रश्न अत्यंत सोपे होते. 25वा प्रश्न हा तर विशेष ओळखायचा आहे तुम्हाला, हे तर सगळं पुस्तकातलंच आहे. म्हणून बालमित्रांनो, ह्या प्रश्नपत्रिकेत एकच चूक आहे आणि ती म्हणजे प्रश्नपत्रिका अत्यंत सोपी काढली, पुढच्या वर्षी थोडीशी अजून टफ करा, अवघड काढा, एवढी सोपी काढू नका. हीच प्रश्नपत्रिकेत चूक आहे.